कामगार कायद्यानुसार खाजगी कर्मचाऱ्यांसाठी किमान वेतन हा विषय आजच्या काळात अत्यंत महत्त्वाचा ठरत आहे. देशात नवीन लेबर कोड्स लागू होण्याच्या पार्श्वभूमीवर लाखो खाजगी कर्मचारी, कामगार, कंत्राटी मजूर आणि असंघटित क्षेत्रातील लोकांच्या मनात एकच प्रश्न आहे, आता आपल्याला किमान किती वेतन मिळणार? सरकारने नवीन वेतन संहिता म्हणजेच कोड ऑन वेजेस अंतर्गत स्पष्ट केले आहे की कोणत्याही कर्मचाऱ्याला सरकारने ठरवलेल्या किमान वेतनापेक्षा कमी पगार देणे बेकायदेशीर ठरणार आहे. यामध्ये खाजगी कंपनी, कारखाने, दुकाने, कंत्राटी कामगार, सुरक्षा रक्षक, क्लीनर, ड्रायव्हर, ऑफिस स्टाफ अशा सर्वांचा समावेश आहे. आधीच्या काळात किमान वेतन कायदा फक्त काही ठराविक शेड्युल्ड एम्प्लॉयमेंटसाठीच लागू होता. मात्र नवीन कामगार कायद्यांमुळे ही अट पूर्णपणे बदलली आहे. आता कामाचा प्रकार, उद्योग किंवा कंपनी लहान आहे की मोठी याचा फरक न पडता सर्व कर्मचाऱ्यांना किमान वेतन देणे बंधनकारक आहे. सरकारच्या मते किमान वेतन हे केवळ पगार नसून ते कर्मचाऱ्याच्या सन्मानाने जगण्यासाठी आवश्यक असलेल्या गरजा पूर्ण करणारे असले पाहिजे. अन्न, कपडे, निवारा, शिक्षण, आरोग्य आणि जीवनावश्यक खर्च याचा विचार करून हे वेतन निश्चित केले जाते. नवीन कामगार कायद्यात नॅशनल फ्लोर वेज ही संकल्पना अत्यंत महत्त्वाची आहे. केंद्र सरकार संपूर्ण देशासाठी एक किमान आधार वेतन ठरवते, ज्याला फ्लोर वेज असे म्हटले जाते. कोणतेही राज्य या फ्लोर वेजपेक्षा कमी किमान वेतन ठरवू शकत नाही. म्हणजेच खाजगी कर्मचाऱ्यांसाठी एक सुरक्षित आधार निर्माण करण्यात आला आहे. राज्य सरकारे आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार, महागाईनुसार आणि स्थानिक खर्च लक्षात घेऊन या फ्लोर वेजपेक्षा जास्त किमान वेतन जाहीर करू शकतात. खाजगी कर्मचाऱ्यांचे किमान वेतन ठरवताना कामगारांना मुख्यतः चार श्रेणींमध्ये विभागले जाते: अकुशल, अर्धकुशल, कुशल आणि अतिशय कुशल. उदाहरणार्थ, सफाई कामगार, हेल्पर, लोडर हे अकुशल कामगार मानले जातात. मशीन ऑपरेटर, ड्रायव्हर, टेक्निशियन हे अर्धकुशल किंवा कुशल श्रेणीत येतात. तर अनुभवी टेक्निकल कर्मचारी, सुपरवायझर, तज्ज्ञ कामगार हे अतिशय कुशल श्रेणीत मोडतात. प्रत्येक श्रेणीसाठी वेगवेगळे किमान वेतन ठरवले जाते. केंद्र सरकारच्या अखत्यारीतील खाजगी आस्थापनांसाठी किमान वेतन झोन ए, झोन बी आणि झोन सी अशा भागांमध्ये विभागले जाते. मोठी शहरे आणि महागाई जास्त असलेले भाग झोन ए मध्ये येतात. मध्यम शहरे झोन बी मध्ये, तर ग्रामीण व कमी खर्चिक भाग झोन सी मध्ये येतात. उदाहरणार्थ, अकुशल कामगारासाठी दररोज साधारण 300 ते 330 रुपये किमान वेतन निश्चित करण्यात आले आहे. अर्धकुशल आणि कुशल कामगारांसाठी हे वेतन यापेक्षा अधिक आहे. यामध्ये बेसिक वेज आणि डिअरनेस अलाउन्स म्हणजेच महागाई भत्ता समाविष्ट असतो.
राज्य सरकारे देखील आपल्या पातळीवर किमान वेतन जाहीर करतात. उदाहरणार्थ, महाराष्ट्रात 2025 पासून खाजगी अकुशल कामगारासाठी मासिक किमान वेतन सुमारे 13,000 रुपयांच्या आसपास आहे, तर कुशल आणि अतिशय कुशल कामगारांसाठी हे वेतन 14 ते 15 हजार रुपयांपेक्षा अधिक आहे. दिल्ली, कर्नाटक, गुजरात, तामिळनाडू यांसारख्या राज्यांमध्ये महागाई जास्त असल्याने किमान वेतनही तुलनेने जास्त आहे. त्यामुळे प्रत्येक कर्मचाऱ्याने आपल्या राज्यातील किमान वेतनाची माहिती असणे अत्यंत गरजेचे आहे. नवीन कामगार कायद्यानुसार वेतन देण्याची पद्धत देखील स्पष्ट करण्यात आली आहे. वेळेवर पगार न देणे, किमान वेतनापेक्षा कमी पगार देणे किंवा चुकीच्या कपाती करणे हे सर्व गुन्हा मानले जाऊ शकते. जर कर्मचाऱ्याने ठरवलेल्या वेळेपेक्षा जास्त काम केले, तर त्याला ओव्हरटाईमसाठी किमान दुप्पट दराने वेतन देणे बंधनकारक आहे. हा नियम खाजगी कंपन्यांनाही तितकाच लागू होतो. एक महत्त्वाचा बदल म्हणजे वेतनाची व्याख्या. नवीन कायद्यानुसार बेसिक पे आणि डिअरनेस अलाउन्स मिळून एकूण सीटीसीच्या किमान 50% वेतन असणे आवश्यक आहे. यामुळे काही कर्मचाऱ्यांचे टेक होम सॅलरी कमी होऊ शकते, पण पीएफ, ग्रॅच्युइटी आणि इतर सामाजिक सुरक्षा लाभ वाढणार आहेत. याचा थेट फायदा खाजगी कर्मचाऱ्यांना दीर्घकालीन स्वरूपात होणार आहे. जर एखाद्या खाजगी कर्मचाऱ्याला किमान वेतन मिळत नसेल, तर तो आपल्या जिल्हा कामगार कार्यालयात तक्रार दाखल करू शकतो. सरकारने यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. कामगारांना त्यांच्या हक्कांबाबत जागरूक करणे हा या कायद्याचा मुख्य उद्देश आहे. एकूणच पाहता, नवीन कामगार कायद्यांमुळे खाजगी कर्मचाऱ्यांसाठी किमान वेतनाची हमी अधिक मजबूत झाली आहे. आता कोणत्याही कर्मचाऱ्याला अत्यल्प पगारावर काम करण्यास भाग पाडता येणार नाही. महागाई, जीवनावश्यक खर्च आणि सन्मानाने जगण्याचा हक्क लक्षात घेऊन किमान वेतन निश्चित करण्यात आले आहे. त्यामुळे प्रत्येक खाजगी कर्मचारी, कामगार आणि कंत्राटी मजुराने या नियमांची माहिती ठेवणे अत्यंत आवश्यक आहे.